एका महिलेला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. अँजिओग्राफीमध्ये तीन ब्लॉकेजेस होते. डॉक्टरांनी बायपास सर्जरी करायचा सल्ला दिला होता. नातेवाईकांची तयारी देखील झाली. रुग्णाला ऑपरेशनला घेतले आणि ऑपरेशन सुरू असताना चौथा ब्लॉक मिळून आला. मात्र डॉक्टरांनी समय सूचकता दाखवत तत्काळ चौथ्या रक्तवाहिनीची पण बायपास सर्जरी यशस्वी करत रुग्णाचे जीव वाचवले. सदरील प्रकार वारजेमधील Pune महानगरपालिकेच्या कैलासवासी सुभद्रा प्रभाकर बराटे रुग्णालय प्लॅटिनम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमधून समोर आलाय. यानंतर या रुग्णाच्या नातेवाईकांशी चेकमेट टाइम्सने संपर्क साधत त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी म्हटलंय की,
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
आता विषय असा आहे, आपण साधारणपणे सर्वसामान्य किंवा अति अतिसामान्य अशा वर्गातले लोक असतो. चांगल्या खाजगी हॉस्पिटलमध्ये जायची आपली तेवढी ऐपत नसती किंवा आर्थिक आपली परिस्थिती नसती. आणि सरकारी हॉस्पिटल हे जनरली लोकांचं असं समज झालेलं असतं की सरकारी हॉस्पिटलमध्ये पेशंटची केअर केली जात नाही. पण मला हा अनुभव इथं नेमकं उलटा आलेला आहे. मी जर खाजगी हॉस्पिटलमध्ये आता गेलो असतो खाली, आता नावं हॉस्पिटलची घेता येत नाहीत, पण मी जर गेलो असतो खालच्या हॉस्पिटल तर माझं जवळजवळ हे आठ ते नऊ लाखापर्यंत माझा सगळा विषय झाला असता. पण या हॉस्पिटलमध्ये आल्यापासून माझे जवळजवळ पाच एक लाख रुपये हे माझे स्वतःचे वैयक्तिक वाचले. म्हणजे माझ्याकडे तेवढे पैसे पण नव्हते, पण ती जी मला ताकद मिळालेली आहे किंवा शासकीय योजना, शहरी गरीब योजना असेल किंवा या हॉस्पिटलने जे सहकार्य केलेलं आहे, डॉक्टरांनी असेल किंवा आमचे आपले नगरसेवक दिलीपभाऊ बराटे असतील, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टरांच्या व्यवस्थेखाली हे जे झालेलं आहे की मला याचा नक्कीच आर्थिक फायदा झालेला. Warje भागात गेले पन्नास वर्ष माझं वास्तव्य आहे. माझं कुटुंब या वारज्यात दोन पिढ्या आता सुरू, दुसरी पिढी आहे वारज्यामध्ये माझी. आणि नुकतंच माझ्या मोठ्या वहिनी श्रीमती आशा पोफळे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता दहा दिवसापूर्वी. आणि त्यांना मी Subhadra Barate multispeciality hospital अंतर्गत प्लॅटिनम या ठिकाणी मी ॲडमिट केलं. हॉस्पिटल एक वर्षापूर्वी त्या हॉस्पिटलचं ओपनिंग झालेलं आहे. ॲडमिट करताना जरा मनात थोडीशी धाकधूक होती की बाबा नवीन हॉस्पिटल आहे, डॉक्टर्स कसे असतील, डॉक्टरांची टीम कशी असेल, इथली व्यवस्था कशी असेल, हे जरा थोडंसं हे होतं. पण दुसरं एक मन सांगत होतं की हॉस्पिटलच्या बांधकामाच्यापासून मी याचा साक्षीदार आहे. आपल्या भागातले नगरसेवक मान्य दिलीप भाऊ बराटे यांच्या अथक प्रयत्नातनं आमच्यासारख्यांच्या साथीने हॉस्पिटल आपण उभं केलेलं आहे सगळ्यांनी मिळून.
तर आपण इथंच एक भावनिक इथं हे जोडलेलं होतं म्हणून इथंच ॲडमिट करायचा आम्ही आयत्या वेळेस निर्णय घेतला आणि पेशंट इथं आणला. पण पेशंट ज्या क्षणी इथं आणला तेव्हापासून तर आता पेशंट दोन दिवसांनी डिस्चार्ज द्यायची वेळ आलेली आहे. पेशंट क्रिटिकल अवस्थेत ॲडमिट कर करत असताना भीती होती, नक्कीच होती, पण इथले डॉक्टर पारेख असतील, डॉक्टर पटेल असतील किंवा डॉक्टर सुलतान असतील किंवा इथले ॲडमिनिस्ट्रेशन हेड जे आहेत ते अक्षय बराटे असतील किंवा त्यांचा जो स्टाफ असेल, ह्यांनी अत्यंत आस्थेने प्रामाणिकपणे इथं खूप मदत केली. म्हणजे हॉस्पिटलमध्ये पेशंटला ॲडमिट केलं का मी माझ्या घरातच ठेवला आहे हे सुद्धा मला कधी कधी समजत नव्हतं की पेशंट आपल्या घरात असल्यासारखाच आम्ही इथं वावरत होतो. सांगायचा मुद्दा आपल्या सगळ्यांना असं याच्यासाठी मी आपल्यासमोर येतो आहे की हे जे हॉस्पिटल झालेले आहेत भाऊंच्या प्रयत्नातनं आणि हे जे प्लॅटिनम ही जी संस्था इथं त्यांनी आणलेली आहे हॉस्पिटलच्या र याच्यासाठी, तर हे अत्यंत चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे याचं नियोजन झालेलं आहे. कितीही क्रिटिकल पेशंट जरी आला तरी अत्यंत आस्थेने आणि गांभीर्यपूर्वक प्रत्येक पेशंटकडं लक्ष देत असतात. डॉक्टरांचं लक्ष अत्यंत बारीक असतं. इथला स्टाफसुद्धा अतिशय नम्र आणि व्यवस्थितपणे पेशंटच्या नातेवाईकांशी पेशंटशी बोलत असतो. कुठल्या गोष्टीची अडचण असताना ॲडमिनिस्ट्रेशन असले ऑफिसर जे आहे ते स्वतः धावत धावपळ करून शिक प्रश्न मार्गी लावत असतात. हा मला स्वतःला अनुभव आलेला आहे. सगळे डॉक्टर्स वेळच्या वेळेत येऊन रात्री अपरात्री पेशंटची विचारपूस करत होते. माझा पेशंट अत्यंत क्रिटिकल होता, त्याच्यात angiography केली तेव्हा तीन वेन त्यातली एक शंभर टक्के ब्लॉक होती आणि दोन ऐंशी टक्क्याच्या पुढे ब्लॉक होत्या. ऐन वेळेस ऑपरेशन त्या टेबलवरती चौथी ब्लॉक पण त्या व्हेन पण त्यांना ब्लॉक सापडली, तिचं पण त्यांनी व्यवस्थित बायपास केली आणि आता पेशंट आमचा अत्यंत चांगल्या सुस्थितीत आहे. पेशंटची काळजी त्यांनी पूर्णपणे व्यवस्थित घेतलेली आहे. मला आपल्या सर्वांना एवढंच सांगायचं आहे की आपलं Warje भागात असेल किंवा शिवणे उत्तमनगर ग्रामीण पट्टा जो असेल या सगळ्या लोकांना असा जर मोठा आजार असेल झाला असेल किंवा हार्ट अटॅकसारखा विषय, ते आपल्याला कोथरूडच्या खालीच सगळी सुवि सोयीसुविधा होत्या. पण आता वरच्या पट्ट्यामध्ये आपल्या ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल दिलीप भाऊंच्या प्रयत्नाने आले, हे आपल्या सगळ्यांना दिलासा देण्याजोगंच आहे. शंभर टक्के इथं पेशंट आला की तो बराच होईल याची मला स्वतःला वैयक्तिक खात्री पटली, हे मी माझ्या अनुभवावरनं सांगतो. हा प्रसंग आपल्या प्रत्येकाच घरात येणारच असतो, कोणाच्या घरात येऊ नये ही अपेक्षा आहे, पण या घटनेला आपल्या सगळ्यांना सामोरं जावंच लागतं. तर अशा वेळेस कुठे जायचं काय करायचं, बाकींचं नातेवाईकांचे वेगळे वेगळे सल्ले ऐकण्यापेक्षा आपल्या हाकेच्या अंतरावरती हॉस्पिटल असताना आपण इकडे तिकडे पळण्यापेक्षा विश्वास ठेवून आपण हॉस्पिटलमध्ये इकडे आलं पाहिजे. डॉक्टरांशी किंवा जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे त्यांच्याशी व्यवस्थित बोलून इथं सगळे उपाय होऊ शकतात.